नमस्कार, vyasanacha podcast ह्या आपल्या महत्त्वाच्या पॉडकास्टच्या सेकंड सीझनमध्ये आता आपण आहोत आणि हा पॉडकास्ट आपल्यासाठी Muktangan vyasanmukti kendra घेऊन आलेला आहे नॅनोमॅक टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मदतीने. मागच्या भागात Mangesh Karlekar, जे मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्रामध्ये क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट म्हणून काम करतात, ते आपल्याबरोबर होते आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की कसं मुलांना एक्सपोजर मिळतं व्यसनाचं. म्हणजे आपल्या घरात जरी नसलं तरी त्यांना ते मिळू शकतं, कारण आपण काही 24 तास त्यांच्याबरोबर राहू शकत नाही आणि कंट्रोल करू शकत नाही त्यांना काय दिसणार आहे आणि त्यांच्या कानावर काय पडणार आहे. So taking this conversation ahead, Mangesh आपल्याबरोबर आहेत आणि मंगेश, आपण मागच्या भागात बोलत होतो की मुलांना एक्सपोजर मिळतं, मग त्यांना ती क्युरिओसिटी वाटते आणि मग ते ट्राय करतात, बरोबर?
येस, नमस्कार.
सो मला हे विचारायचं होतं की 24 तास काही आपण आपल्या मुलांबरोबर नसतो.
बरोबर.
सो जरी त्यांना ह्या गोष्टी, व्यसन कोणीतरी करतंय, दारूचं दुकान, हे ते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना दिसणार आहेतच, कारण ते आपल्या सराउंडिंगमध्ये आहेत, पण त्यांनी त्याच्याकडे वळू नये याच्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो?
बरोबर. ते बेसिक त्या मार्गाला जाऊ नये, ते वळू नये यासाठी म्हणून पालकांची भूमिका काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पालकांनी पहिलं व्यसन करू नये. कारण हां, म्हणजे जगा सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण, अशी गोष्ट नको.
हां,
त्यामुळं याला वाचा फोडण्यासाठी पहिलं आपण स्वतः क्लिअर असणं गरजेचं आहे की बाबा रे ते मी करत नाही आहे. सो ही एक महत्त्वाची भूमिका आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की संवाद साधणं. जसं मी मागच्या वेळेला मी बोललो होतो की मुलांशी बोला, कसं चाललंय, काय चाललंय, मग दिवसभर काय झालं, मग शाळेतल्या गमती जमती जरा सांगशील, हां जरा मला काही गोष्टी सांगशील का, मग मित्र मैत्रिणी कसे आहेत, तुला माहिती आहे का माझे मित्र ना आम्ही किती धमाल करायचो. आपल्या शाळेतल्या आठवणी मुलांबरोबर शेअर करा, म्हणजे मुलं त्यांच्या आत्ताच्या शाळेतल्या काही गोष्टी ज्या आहेत, गमती जमती आहेत, त्या तुमच्याशी शेअर करतील.
बरोबर
त्यामुळं लहान मूल होऊन त्या वयाला अनुसरून असं त्यांच्याशी जर संवाद साधला तर तुम्ही कनेक्ट लवकर व्हाल आणि मुलांमध्ये जे प्रश्न आहेत त्याला कुठेतरी बोललं गेलं पाहिजे.
बरोबर.
सप्रेस करू नका, एक्सप्रेस करा. You feel है ना,
Don't suppress, express, हे ॲक्च्युली मोटो असला पाहिजे. ओके,
जसं प्रेशर कुकरची शिट्टी झाली पाहिजे ना, 3 शिट्ट्या झाल्या की आपल्याला कळतं की भात शिजलाय बुवा, तर ते शिट्टी होणं गरजेचं आहे. जर तो प्रेशर नाही झालं तर ब्लास्ट होणार आहे आणि मग तो ब्लास्ट वेगवेगळ्या पद्धतीने होऊ शकतो, मुलांचा सुद्धा होऊ शकतो.
राईट, बरोबर, बरोबर,
म्हणजे मुलांना भावना नसतात का, त्यांना विचार नसतात का, तर असतात, फक्त त्यांना त्या माहिती नसतात की त्या कशा पद्धतीनं मांडल्या गेल्या पाहिजेत. आपल्या मोठ्या लोकांना, पालकांना त्या गोष्टींचा अनुभव असतो, ती मॅच्युरिटी असते, पण मग मुलांना त्या गोष्टी कळतात नाही का, तर कळतात, फक्त पद्धत त्यांची मांडण्याची वेगळी असते.
म्हणजे रेग्युलेशन त्यांच्याकडे नसतं.
येस, त्यामुळं ते त्यांच्याकडनं होणं, ते एक्सप्रेस करणं गरजेचं आहे. जसं मी मागच्या वेळेला म्हटलं होतं की गोष्टींच्या स्वरूपामध्ये त्यांना गोष्टी सांगा, त्यांच्याबद्दलचा एक विषय त्यांच्यापुढे मांडा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संवादाबरोबर खेळ भरपूर आहेत, ॲक्टिव्हिटीज भरपूर आहेत. खेळातून सुद्धा आपल्याला त्याला कनेक्ट होता येऊ शकतं. म्हणजे एक उदाहरण असं आहे की शाळेमध्ये मी गेलो होतो, मला मुलगी एक 5 वर्षांची, त्यामुळे शाळेमध्ये गणपती बनवायचा होता. हां, आता गणपतीचे दिवस जवळ येत आहेत. सो या सगळ्या प्रोसेसमध्ये मीही तिच्याबरोबर गेलो होतो. तर मग मी हाफ डे टाकला होता ऑफिसमध्ये आणि मुक्ताताईंना सांगितलं होतं की मी येणार नाही आहे, तर लगेच परवानगी दिली, कारण मी मुलीला वेळ देतोय. सो ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिथे ती इतका छान ती कनेक्ट झाली माझ्याबरोबर आणि पुढचा एक आठवडा ती सगळ्या मला गोष्टी सांगायला लागली अजून. म्हणजे त्यामध्ये 5 वर्षाचा असू देत, 15 वर्षांचा असू देत, 25 वर्षांचा असू देत, तुम्हाला कनेक्ट होता आलं पाहिजे आणि त्यांच्याशी छान त्या पद्धतीने बोलता आलं पाहिजे.
राईट, बरोबर,
आणि असं जर तुम्ही व्यवस्थित संवाद साधला तर ती गोष्ट कुठेही लपून बसत नाही, कुठल्याही प्रकारची लपवाछपवी ते करत नाही. सो ते तुम्ही किती त्याबरोबर कनेक्ट होता यावर सगळं गणित अवलंबून आहे.
करेक्ट. हे अगदी आपण म्हणतो ते आयडियल सिच्युएशन ही आहे की आपण आपल्या मुलांना वेळ दिला पाहिजे, आपण त्याच्यापासून लांब राहायला पाहिजे.
हो हो,
असं बऱ्याचदा होतं की सिंगल पेरेंट्स असतात किंवा घरामध्ये एकच पालक असतो किंवा असते आणि ती मुलाला किंवा मुलीला त्यांचं पोषण, त्यांचं शिक्षण ही सगळी जबाबदारी त्या एका व्यक्तीवर असते. त्या हाय स्ट्रेस सिच्युएशनमध्ये म्हणजे what is your observation की अशा सिच्युएशन्समध्ये मुलांमधलं addiction जास्त आहे का नॉर्मल आपली फॅमिली आहे, दोन्ही आईवडील आहेत, चांगलं घर आहे, चांगलं हे आहे, त्याच्यामध्ये पण addiction चं प्रमाण भरपूर आहे? What is your observation actually?
मुद्द्यात हात घालतो. समजा असं लक्षात आलं या सगळ्या कुटुंबामध्ये की बाबा तो व्यसन करतोय किंवा त्याने सिगरेट ओढताना चार चौघांनी बघितलं, अगदी शेजाऱ्यांनी सांगितलं, तुम्हाला माहिती आहे का तुमची मुलगी, तुम्हाला माहिती आहे का तुमचा मुलगा वगैरे वगैरे. हां, तर अशा ज्या काही कमेंट्स होतात, मग त्यावेळेला पालकांची परिस्थिती किंवा त्यांची मानसिकता ही प्रचंड पॅनिक होते, प्रचंड रेस्टलेस होतात, एन्झायटी फील त्यांना होतं, माझा मुलगा, माझी मुलगी, आणि मग ते त्रयस्थ सांगित आहेत वगैरे. उलट आपण त्यांचे आभार मानूया की त्यांनी हे सांगितलं, ओके, म्हणजे लगेच पॅनिक होऊया नको. दुसरी गोष्ट की या आता ही घटना घडून गेलेली आहे. ओके, तर जसं मी मगाशी म्हटलं होतं की समजा एकच पालक आहे, म्हणजे आई सोडून गेली आहे, हां, किंवा वडील नाही आहेत, तर मग अशा वेळेला त्या मुलाकडे दुर्लक्ष होतं. हां, मग तो कुठे जातो, काय जातो याकडे लक्ष नसतं. तर मग अशा वेळेला त्या मुलाला कसं हँडल करायचं, ओके, तर हा एक चॅलेंज असतात नातेवाईकांवरती. किंवा आई-वडील दोघेही सुसंस्कृत आहेत, सभ्य आहेत किंवा नोकरी करतायत आणि त्यांच्या मुलांमध्ये सुद्धा काही बाबतीत हे गैरवर्तन दिसू शकतं. त्यामुळे ना असं काही दुजाभाव नाही आहे की व्यसन हे फक्त याच लोकांमध्ये दिसतं किंवा याच कुटुंबामध्ये दिसू शकतं असं नाही आहे. हां, पण जास्त करून कुठे वळू शकतो, तर जसं मी मगाशी म्हटलं की दुर्लक्षित आहे किंवा घरामध्येच व्यसन आहे किंवा त्याच्याकडे जे काही तो करतोय त्याच्याकडे लक्ष नाही आहे किंवा त्याच्या प्रश्नांना उत्तर दिली जात नाही आहेत, किंवा असं आपण म्हणूया की त्याचा एक स्वभाव असा बनलेला आहे की घरामध्ये मी बोलतोय, घरामध्ये मी सांगतोय, पण त्यांना वेळच नाही आहे, मग मी काय करू? मग बाहेर अशी काही गोष्ट आहेत, म्हणजे घरामध्ये जर तहान भागवली जात नसेल तर बाहेर तहान भागवण्याची साधनं खूप विपुल प्रमाणात आहेत.
राईट.
मग तिथे संगत आहे, तिथे समवयस्क आहे, मग तिथे ते करणारे कोण आहेत, ती क्युरिओसिटी जी आहे त्याला उत्तरं देणारे भरपूर आहेत, मग त्या लोकांकडे जाणं असं होऊ शकतं. त्यामुळं तिथं कुठेतरी काम करणं हे गरजेचं वाटतं. मग त्यामध्ये ते गरीब असू देत किंवा श्रीमंत असू देत, हा काहीच भेदभाव नाही, हे सगळीकडं दिसू शकतं आपल्याला.
म्हणजे what you are trying to tell us is की सर्व आर्थिक स्तरांमध्ये आणि सर्व प्रकारच्या कुटुंबांमध्ये addiction हे असू शकतं, व्यसन हे लागू शकतं मुलांना, राईट?
असू शकतं.
पण गोईंग अ स्टेप फॉरवर्ड, जसं याच्या आधीही मुक्तांनी पण आधीच्या एपिसोड्समध्ये आपल्याला हे सांगितलेलं आहे जाता जाता, पण आता मी हे ॲज अ क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आणि आपण लहान मुलांवर फोकस करतो आहोत म्हणून विचारते की जर आपल्या लक्षात आलं की आपण घरामध्ये सगळं व्यवस्थित केलेलं आहे, आपण व्यसन करत नाही, मी व्यसन करत नाही, माझा नवरा करत नाही, घरात कोणालाही नाही आहे व्यसन, म्हणजे मुलाला ते एक्सपोजर नाही आहे मुलाला किंवा मुलीला, आणि तरीही माझं मूल हे व्यसनाच्या आहारी गेलेलं आहे किंवा जायला लागलं आहे, तर पालकांनी काय करायचं?
पालकांनी आधी याबद्दल पूर्ण माहिती घ्यावी.
ओके,
हां, की बाबा हे व्यसन हे काय असतं, बाकीच्या काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यातले जे ठोकताळे आहेत किंवा जे काही प्राथमिक लक्षणं आहेत ते आधी आपण जाणून घेऊया. आणि ती जाणून घेतल्यानंतर माझ्या मुलामध्ये काही वर्तनाबद्दल काही अशा गोष्टी दिसत आहेत का हे आधी आपण पहिलं चेक करूया. कारण कसं असतं की शेजारच्या घरामध्ये तो व्यसनी आहे म्हणजे माझं मूलसुद्धा व्यसनामध्ये अडकेल, हां, अशी पण एक एन्झायटी असते.
बरोबर,
त्यामुळे जर ते मूल तसं नसेल तर आधी पहिले आपल्या एन्झायटीवरती आपण काम करूया.
खरं आहे.
नाहीतर मग काय होईल की अज्ञानात शहाणपण आहे ना, ते बरं आहे ना, उगाच आपण जास्तीची माहिती सांगून त्याला टेम्पटेशन कशाला, एक्सपोजर कशाला, हा पण एक मोठा एरर आहे.
राईट.
तर याकडे सुद्धा बघितलं पाहिजे.
हो. बरोबर.
त्यामुळं जर ते मूल तसं होत नसेल तर ठीक आहे, थांबा, अजून वेळ आली नसेल असं आपण म्हणूया, पण म्हणून गप्प पण नाही बसायचं आहे, त्याच्यावरती लक्ष द्यायचं आहे, त्याच्याशी छान बोलायचं आहे. आणि मग एकदा त्याचं कळतं वय एकदा ते लक्षात आलं की मग त्याच्याशी आपण बोलूया ना की बाबा रे, तुला माहिती आहे का कॉलेजमध्ये असताना, मग आपल्याबद्दलच रिलेट करून काही गोष्टी सांगूया ना की मला कसं इंट्रोड्यूस झालं, मग मी कसं नाही म्हटलं, कारण मला माहिती होतं की माझा एक चुलत भाऊ किंवा मावस भाऊ होता, तर त्यामध्ये तो ते अडकलेला होता आणि ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः पाहिल्या होत्या, मग काय काय प्रॉब्लेम्स झालेले होते हे सगळे मी अनुभवलेले होते, तर मग त्याच्यासारखंच मी वागावं हे काही मला बरोबर वाटलं नाही आणि हे जेव्हा सगळं मी आठवलं तेव्हा मी तिथे नाही म्हणून सांगितलं. तर असे काही उदाहरणं तुम्ही आपल्या मुलांना सुद्धा सांगू शकता ना.
राईट.
तर या पद्धतीमध्ये त्याची जी एक उत्सुकता आहे की ती उत्सुकता कृतीमध्ये पोचता कामा नये, तिथेच त्याच्या शंकांचं निराकरण होणं गरजेचं आहे. ते जर झालं बास आहे ना, तिथे विषय थांबतो. त्यामुळे जर या अशा गोष्टी हँडल टॅकल करता आल्या तर हा प्रयोग सक्सेसफुल झाला.
बरोबर.
पण जर हे जमत नसेल तर मात्र आपल्याला मदत घ्यायची आहे. आपल्याला एक्सपर्ट्स आहेत, आपले डॉक्टर, फॅमिली डॉक्टर आहेत, की जसं मी मगाशी मागच्या वेळेला मी म्हटलं होतं की मुक्तांगण आहे की तिथे तुम्ही OPD बेसिसवरती येऊ शकता. किंवा जेव्हा आम्ही ना, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की जनजागृती कार्यक्रम जेव्हा आम्ही करायचो तेव्हा आम्ही ना मुलांना सांगतो की एक कागद घ्या आणि त्या कागदावरती तुमच्या मनातले काही प्रश्न असतील ना ते तुम्ही लिहा, तुमचं नाव लिहू नका. त्यामुळे मुलांना ती भीती राहत नाही की मी कसं विचारू, मी जर विचारलं तर माझं नाव कळेल ना.
अनॉनिमिटी राहत.
तर मग त्यामुळे त्या मुलांना ना व्यक्त होणं, भीतीमुळे नाही, तर जेवढा आपण भीती देऊ किंवा ते जे घाबरेल तर ते वाचाच फुटली जाणार नाही ना त्या विषयावरती.
खरंय.
त्यामुळे तुम्ही बोललं पाहिजे, दाबलं नाही पाहिजे, तर बोललं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे मग मुलांना आपण त्या गोष्टी करतो आणि मुलांचे खूप प्रश्न असतात आणि असले वेगवेगळे प्रश्न असतात ना, म्हणजे आम्हाला पण प्रश्न पडतात की अरे हा कसा काय प्रश्न या मुलांना पडलाय बुवा. तर फार गमती जमती होतात, पण मुलांना योग्य मार्गदर्शन तेव्हा मिळणं.
पण मंगेश, do you realise की हे जे तुम्ही सांगताय ना की मुलांशी बोला, त्यांचे क्युरिओसिटी आपण हे केली, त्यांची उत्तरं दिली पाहिजेत वगैरे वगैरे, ही खूप नंतरची स्टेप झाली. माझ्यासारखे जे हायपर पेरेंट्स असतात, आमची पहिली रिॲक्शन असते अरे बापरे आता काय, असं केलंच कसं हिने वगैरे अशा रिॲक्शन्स येतात, राईट? सो मुक्तानी पण आम्हाला आधीच्या भागात सांगितलं होतं की थंड डोक्याने आपल्याला डील करायचं आहे. सो हा एक अत्यंत महत्त्वाचा पेपर आहे आणि तो आपल्या आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर आपल्यासमोर येऊ शकतो सोडवायला. सो ही टिप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. एक, आपल्याला शांत राहायचं आहे. आत्ता मंगेशनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला आधी व्हेरीफाय करायचं आहे की बाबा खरंच असं आहे ना, आणि जर तसं असेल तर त्याच्याशी कनेक्शन एस्टॅब्लिश करून मग आपल्याला आपल्या मुलांशी बोलायचं आहे. आणि मागच्या भागात सांगितलेलंच आहे मंगेशनी की व्यसन हे वय बघत नाही, हे जेंडर बघत नाही, म्हणजे मुलांना जेवढं व्यसन लागू शकतं तेवढंच मुलींनाही लागू शकतं. जात बघत नाही, धर्म बघत नाही, आर्थिक स्तर बघत नाही. त्याच्यामुळे आपण कोणीही असू तरीही जे व्हायचं असतं ते होणार आहे, फक्त त्याला आपण तोंड कसं देणार आहोत याच्याकडे आपण फोकस करायचा आहे. ओके, पण मंगेश आता मला सांग, सबस्टन्स अब्यूज आणि ह्या सगळ्याबद्दल आपण बोलतो, पण आजकाल जे मुलांमध्ये सर्वच स्तरातल्या मुलांमध्ये जे प्रमाण वाढतंय ते बऱ्याचदा स्क्रीन addiction चं पण आहे. सो मुलं प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये असतात पण ते स्क्रीनला पण ॲडिक्टेड असतात. मग ते कसं ओळखायचं की आता आपलं मूल स्क्रीनला ॲडिक्ट झालंय बाबा, आणि how to deal with it, हे आम्हाला थोडक्यात सांगता आलं तर बघ.
हो, हे पण फार महत्त्वाचंच आहे. कारण जसं दारू, तंबाखू, गुटखा, गांजा, चरस या अशा सगळ्या कॅटेगरीज आहेत, तर त्याच्यामध्ये स्क्रीन addiction हा पण एक मोठा प्रश्नच आहे. कारण आई-बाबा ऑफिसमधनं आले की मुलं आईबाबांची वाट बघतात का त्यांच्या फोनची वाट बघतात, हा एक मोठं चॅलेंज आहे. म्हणजे खरं पाहता आईवडिलांची वाट बघणं फार गरजेचं असतं, कारण शाळा म्हणा, घर म्हणा, क्लासेस म्हणा, या सगळ्यामध्ये मुलं घडून गेलेली असतात. पण घरामध्ये आई-बाबा येणं, किंवा आता काही वेळेला काही मुलं पाळणाघरामध्ये राहतात, मग पाळणाघरातून जेव्हा घरी येतात तर तेव्हा आई बाबा मुलं हा एक चौकोनी कुटुंब आहे. मग चला रात्रीचं जेवण, सगळ्या गमती जमती, असं छान वातावरण हे कोणाला नाही आवडणार, सगळ्यांना आवडणार.
नक्कीच.
किंवा आमच्याही घरात हे वातावरण हवं अशा प्रत्येकांच्या इच्छा असतातच. पण यामध्ये एकमेकांना जी सोबत पाहिजे, एकमेकांना जे वेळ देणं ज्याला आपण म्हणूया ते दिला गेला पाहिजे. हे जिथं होत नाही इथे हा एकटेपणा म्हणण्यापेक्षा रिकामेपणा, हा रिकामेपणा जो आहे ना हा मुलांना फार खायला उठतो. सुरुवातीला जर आपण बघितलं एक 15-20 वर्षांपूर्वी तर ग्राउंड होते, खेळ होते, भले बैठे खेळ असतील किंवा मैदानी खेळ असतील, तर यामध्ये खेळामध्ये एक्सपोजर होतं, ऊर्जा जी आहे अंगातली तर ती छान बाहेर पडत होती, स्किल्स डेव्हलप होत होती, आपल्या स्वतःच्या क्षमता छान वाढत जायच्या. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये ना आत्ता अलीकडे फ्लॅट संस्कृतीमध्ये हे कुठेही दिसत नाही आणि त्यामुळे मुलांना ज्या पद्धतीने एक्सपोजर मिळायला हवं. आता सायकली बघा ना, किती मुलं चालवतात बरं सायकली.
हां, म्हणजे सर्रास त्या थोड्या कमी झाल्यात किंवा त्याच्यासाठी वेगळे ट्रेकर्स आहेत, नाही असं नाही, पण ते ट्रेकर्स करावे लागले कारण मुलांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अंगी यायला हव्यात म्हणून एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये ना शारीरिक जो व्यायाम आहे, शारीरिक जी काही आपण म्हणूया ऊर्जा आहे, ती कुठंच बाहेर पडली जात नाही आहे. आणि मग घरामध्येच सगळ्या गोष्टी, नको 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 बाहेर जाऊस, किती पोल्युशन आहे, किती गडबड आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की नाही नाही सुरक्षितता नाही आहे. अशा ह्या सगळ्या गोष्टींची चिंता करत उंबरठा ओलांडूनच दिला जात नाही. आणि मग मुलं घरामध्ये काय करणार? मग घरामध्ये मुलं जेव्हा राहतात मग त्यांच्या हातामध्ये रिमोट येतो आणि त्यांच्या हातामध्ये रिमोट दिला की मग ते सगळं पाहतात. आणि मग हे सगळं पाहत असताना ते काय पाहतात याकडे आपलं लक्ष नसतं, कारण आपणच फोनवरती असतो, बोलत असतो.
खरं, बऱ्याचदा हो.
अशा जेव्हा काही गोष्टी लक्षात येतात मग तेव्हा ही सुरुवात आहे, हे पाऊल पडतंय मुलांचं हे समजावं.
पण कारण पूर्णपणे ते बंद करणं हा सुद्धा पर्याय नाही आहे.
अजून एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते मुलांबद्दल किंवा पालकांबद्दल, की ऐकण्यासाठी कान आणि रडण्यासाठी खांदा लागतो. तो कान आणि खांदा योग्य वेळेला योग्य व्यक्तींचा मिळाला तर ठीक आहे, पण तो जर चुकीच्या गोष्टींमधून मिळाला गेला तर तिथे समजावं की हा जो विळखा आहे हा आपल्या कुटुंबाला किंवा आपल्या मुलाला घालू शकतो. त्यामुळे हे वेळेत ओळखणं हे ज्याला कळलं तो ह्या सगळ्यांपासून नक्कीच वाचेल.
बेसिकली मंगेशनी आपल्याला गेल्या दोन भागांमध्ये, मागच्या भागात आणि ह्या भागामध्ये जे सांगितलेलं आहे ते असं की एक आपली जबाबदारी आहे, आपल्याला नाही म्हणता येणार नाही आहे. एक पाऊल पुढे जाऊन मला असं वाटतं की फक्त आपल्याच कुटुंबातली मुलं असं नाही, तर ॲज अ सोसायटी, म्हणजे आपण बिल्डिंगमध्ये राहतो, आपण बंगला सोसायटीमध्ये राहतो, जिथे कुठे राहतो तिथली आपल्या संपर्कात आलेली जी जी मुलं आहेत ती सगळी आपली जबाबदारी आहे असं जर आपण समजलो आणि त्यांच्याशी बोलत राहिलो, त्यांच्यावर लक्ष ठेवत राहिलो, जे पूर्वी एकेकाळी होतं की वाड्यात राहणारी सगळीच मुलं सगळ्यांची होती, तसं जर आज आपण वागू शकलो, राहू शकलो, तर I think हे जे एपिडेमिक सारखं आता तरुण मुलांमध्ये येतं आहे किंवा लहान मुलांमध्ये, टीनेजर्समध्ये येतं आहे व्यसन, ते आपण रोखू शकण्यामध्ये थोडासा हातभार लावू शकू. पण इन the mean while अत्यंत महत्त्वाचे मुद्दे जे मंगेशनी सांगितलेले आहेत ते असे की एक, लक्ष ठेवा, संवाद ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं शांत डोकं ठेवा आणि मुलांशी कनेक्शन एस्टॅब्लिश करा. तरच ते तुमच्याशी मनमोकळेपणाने त्यांचे प्रश्न, त्यांचे विषय हे बोलू शकतील आणि मे बी ते व्यसनाकडे जाण्यापासून परावृत्त होऊ शकतील. पुढच्या भागामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन परत पुढच्या आठवड्यात आपण भेटू.